मराठी पत्रकारितेचा पाया भक्कमपणे उभारण्यासाठी ज्यांनी मोलाचे कार्य केले त्या दर्पणकार आचार्य बाळशास्त्री जांभेकरांचे स्मरणपर्व या हेतूने सहा जानेवारी हा दिवस मराठी पत्रकारिता दिन म्हणून महाराष्ट्रभर साजरा केला जातो. आज कोल्हापुरात ठिकठिकाणी पत्रकार दिन साजरा करण्यात आला. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी बीड जिल्ह्यातील पोलिसांकडून पक्षपाती भूमिका घेतली जात आहे. या हत्येप्रकरणात मुळात महाराष्ट्राला न्याय द्यायचा आहे. हे प्रकरण जातपात आणि राजकारणाच्या पलीकडचं आहे. संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या होऊनही योग्य न्याय मिळाला नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात अशा घटना घडणार आहेत. चौकशी होईपर्यंत मंत्री धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा अशा मागण्यांचे निवेदन छत्रपती संभाजीराजे यांच्या नेतृत्वाखाली सर्वपक्षीय शिष्टमंडळाने राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांना दिले आहे. चीनमध्ये एच एम पी व्ही व्हायरसने हाहाकार माजवलाय. त्यामुळे भारताच्या आरोग्य विभागाकडून योग्य ती खबरदारी घेतली जात आहे. परंतु येत्या बारा जानेवारीपासून प्रयागराज इथं महाकुंभ मेळाव्याला सुरुवात होत आहे. त्या अनुषंगाने कुंभमेळाव्यातील महंतांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पत्र लिहिले आहे. एच एम पी व्ही व्हायरसने भारतात एंट्री केल्याने देशाची आरोग्य यंत्रणा सतर्क झाली आहे. बंगळुरूमधील चार महिन्याच्या आणि आठ महिन्याच्या बाळाला एच एम पी व्ही व्हायरसने ग्रासलंय. त्यामुळे देशात पहिले दोन रुग्ण आढळल्याचे समोर आलंय. घाबरू नका पण सावध रहा असं आवाहन आरोग्य विभागाकडून करण्यात आलंय. सध्या चीनसारख्या बलाढ्य देशात H P M V virus धुमाकूळ घालतो आहे. त्यामुळे भारताकडून खबरदारीच्या सूचना दिल्या जात आहेत. त्या अनुषंगाने कोरोनासम या संसर्गाशी दोन हात करण्यासाठी भारताची आरोग्य यंत्रणा सज्ज होताना दिसतीये. महाराष्ट्र नागपुरातील गोरेवाडा प्राणीसंग्रहालयातील तीन वाघ आणि एका बिबट्याच्या एच फाईव्ह एन वन व्हायरसने बळी घेतल्याने खळबळ उडाली आहे. एका वाघाचा मृत्यू वीस डिसेंबर रोजी झाला तर अन्य दोघा वाघांचा तेवीस डिसेंबर रोजी मृत्यू झाला. त्यांच्या मृत्यूनंतर त्यांचे नमुने पाठवण्यात आले. I C A R National Institute of High Security Animal Diseases इथे नमुने तपासल्यानंतर हे नमुने H five N one positive असल्याचे स्पष्ट झाले. त्यानंतर महाराष्ट्रासह सर्वत्र खळबळ उडाली आहे.
सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करून त्यांची हत्या करण्यात आली. त्यानंतर काही दिवसांमध्येच पोलिसांनी या प्रकरणातील चार आरोपी जयराम चाटे, महेश केदार, प्रतीक घुले व विष्णू चाटे यांना अटक केली. मात्र या प्रकरणातील तीन आरोपी सुदर्शन घुले, सुधीर सांगळे आणि कृष्णा आंधळे हे फरार होते. घटनेला बावीस दिवस उलटले तरी देखील ते पोलीस आणि सीआयडीच्या हाती लागत नव्हते. दबाव वाढत होता. अखेर सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे यांना पुण्यातून अटक करण्यात आले.